मंडळी, भारताच्या कसोटी टीमने गाबामध्ये चालू असलेला ऑस्ट्रेलिया विरुद्धचा तिसरा कसोटी सामना कसाबसा वाचवला. हा सामना ड्रॉ झाला. ड्रॉ झालेल्या या सामन्याबद्दल क्रिकेटप्रेमी चर्चा करत असतानाच एकेकाळी I C सीचा क्रिकेटर ऑफ the year ठरलेला भारताचा लिजेंड स्पिनर बॉलर आणि ऑलराऊंडर रविचंद्रन अश्विनने अचानक त्याची इंटरनॅशनल क्रिकेटमधील रिटायरमेंट जाहीर केली आणि जगभरातील क्रिकेटप्रेमींना धक्का दिला. आर अश्विनने आपल्या चौदा वर्षांच्या कारकिर्दीत भारतासाठी एकूण दोनशे सत्त्याऐंशी सामने खेळले असून त्यात त्याने सातशे पासष्ट विकेट्स घेतल्यात. अश्विनची कसोटी कारकीर्द खूप यशस्वी ठरली होती. त्याने कसोटी सामन्यात तब्बल पाचशे पस्तीस विकेट्स घेतल्या असून सध्या अनिल कुंबळेनंतर सर्वाधिक कसोटी बळी घेणारा तो भारतीय बॉलर आहे. आर अश्विनच्या या अचानक निवृत्तीनंतर क्रिकेटप्रेमी आणि माजी क्रिकेटरांनाही धक्का बसला असून अश्विननं अजून खेळायला हवं होतं असं त्याचे चाहते ट्विट करून भावना व्यक्त करत आहेत. दरम्यान रिटायरमेंट जाहीर करताना भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू म्हणून आजचा माझा शेवटचा दिवस असेल असं म्हणत तो इमोशनल होताना दिसला आणि त्याचा हा व्हिडिओ बघून अनेक क्रिकेटप्रेमी हळहळले. अतिशय उच्च शिक्षित असलेल्या आर अश्विनच्या एकूण प्रवासाबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सध्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला तिसरा कसोटी सामना ड्रॉ झाल्यानंतर अश्विन कॅप्टन रोहित शर्मासोबत पत्रकार परिषदेला आला. त्यावेळी हरलेला सामना वाचवल्यानंतर जो आनंद या दोघांना व्हायला हवा होता तो या दोन्ही खेळाडूंच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. त्यामुळे पत्रकार परिषदेत बसलेले पत्रकार हे असं का झालं याचा अंदाज घेत होते. दरम्यान पत्रकारांची अवस्था अश्विनने बरोबर ओळखली आणि तो म्हणाला, तुम्हाला जास्त वाट न पाहता मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी निवृत्तीचा निर्णय घेतला आहे. माझ्या मते युवा खेळाडूंनी संघात येऊन आपली भूमिका निभावण्याची हीच योग्य वेळ आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाच्या सर्व फॉर्मॅट्समध्ये भारतीय क्रिकेटपटू म्हणून हा माझा शेवटचा दिवस असेल, पण मी क्लब क्रिकेट खेळत राहीन. मी रोहित आणि माझ्या अनेक सहकाऱ्यांबरोबर खूप आठवणी निर्माण केल्या आहेत. साहजिकच खूप जणांचे आभार मानायचे आहेत. बी सी सी आय आणि बाकीच्या सहकाऱ्यांचे सर्वांचेच मनापासून आभार. रोहित, विराट, अजिंक्य, पुजारा आणि ज्यांनी ज्यांनी स्लीपमध्ये कॅच घेतले आणि मला विकेट मिळवण्यात मदत केली त्या सर्वांचेही मनापासून आभार. दरम्यान या धक्कादायक घोषणेनंतर पत्रकार अश्विनला काही प्रश्न विचारायला गेले असता मी आता कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही, हा खूपच भावूक करणारा प्रसंग आहे असं तो म्हणाला. सध्याच्या दौऱ्यात अश्विनला एकच सामना खेळण्याची संधी मिळाली. ॲडलेडनंतर तो गाबा कसोटीच्या प्लेइंग इलेव्हनमधूनही बाहेर झाला होता. पण गाबा कसोटी दरम्यान अश्विन टीम इंडियाच्या खेळाडूंना मिठी मारताना दिसला.
त्याने कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहलीलाही मिठी मारली. अश्विनने मुख्य प्रशिक्षक गंभीर यांच्याशी बराच वेळ चर्चा केली आणि त्यानंतर पत्रकार परिषदेत येऊन निवृत्ती जाहीर केली. दरम्यान अश्विन निवृत्ती घेणार याची घोषणा ड्रेसिंग रूममध्ये आधीच करण्यात आली होती, अशी माहिती आता समोर आली आहे. त्यावेळचे ड्रेसिंग रूममधील काही फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मंडळी, गावामध्ये पावसामुळे कसोटी सामना थांबला होता तेव्हा विराट कोहली बरोबर बोलताना अश्विन खूप भावूक झालेला दिसला. शिवाय विराटही त्याला मिठी मारत त्याचं सांत्वन करताना दिसला, ज्याचा व्हिडिओ व्हायरल होताच व्हिडिओ पाहून चाहत्यांचे डोळे देखील पाणावले आहेत. दरम्यान त्याने निवृत्ती जाहीर केल्यावर एकूणच क्रिकेट फॅन्सना धक्का बसलाय. खरं तर अश्विननं अजून खेळायला हवं होतं. काही चाहते ट्विट करून त्यांची भावना व्यक्त करत आहेत. म्हणजे अश्विनच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीबद्दल बोलायचं म्हटलं तर त्याने चौदा वर्षांच्या कारकिर्दीत भारतासाठी दोनशे सत्त्याऐंशी सामने खेळलेत आणि यात सातशे पासष्ट विकेट्स घेतल्यात. अश्विन कसोटी क्रिकेटमध्ये जास्त चालला, तिथं त्याने भारतासाठी एकूण एकशे सहा कसोटी सामने खेळून त्यात तब्बल पाचशे सदतीस विकेट्स घेतल्या आहेत. दरम्यान आपल्या कारकिर्दीत सदतीस वेळा पाच विकेट्स घेण्याचा पराक्रमही त्याने केला आहे. दरम्यान कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजांच्या यादीत तो सध्या सातव्या क्रमांकावर आहे. शिवाय त्याने भारतासाठी एकशे सोळा वन डे सामने खेळले असून त्यात एकशे छप्पन्न विकेट्स घेतले आहेत. यासोबत त्याने पासष्ट टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामनेही खेळले असून त्यात बहात्तर विकेट्स घेतले आहेत. अश्विनच्या उत्कृष्ट परफॉर्मन्सबद्दल बोलायचं तर त्याने आजपर्यंत तब्बल अकरा वेळा सामनावीराचा म्हणजेच मॅन ऑफ the मॅचचा किताब जिंकलेला आहे. त्या पराक्रमामुळे तो किती उच्च दर्जाचा खेळाडू आहे हे आपल्या लक्षात येतं. असं म्हणायचं, अश्विन क्रिकेटच्या मैदानावर क्रिकेट कमी बुद्धिबळ जास्त खेळायचा. बॅट्समनच्या डोक्यात शिरून बरोबर त्याला त्याच्याच मूवमध्ये अडकवून त्याचा काटा काढायचा. बरं, फक्त बॉलर म्हणून नाही तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अश्विनने फलंदाज म्हणूनही त्याची छाप सोडलेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये त्याच्या नावावर तीन हजार पाचशे तीन धावा आहेत आणि कसोटीत त्याने कसलेल्या बॅट्समनसारखी तब्बल सहा शतकही झळकावली आहेत. कित्येक कसोटी आणि वन डे मॅचेस पराभवाच्या छायेत गेलेल्या असताना विरोधकांच्या तोंडचा घास पळवल्यासारखे त्याने मॅचेस ओढून काढलेले आहेत. म्हणजे कुणालाही विश्वास नसताना डाव लावलेल्या एखाद्या चिवट पैलवानासारखा क्रीजवर टिकून राहत त्यानं इनिंग्स खेळलेले आहेत. I C C रँकिंगमधला टॉपचा बॉलर असून सहा शतकं मारणं ही मोठी अचिव्हमेंट आहे. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्येही त्यानं आठ शतकं मारलेली होती असं म्हणतात. म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील अश्विनच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी दोन हजार सोळा साली I C C बोर्डाने त्याला क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार दिला आहे. भारतीय क्रिकेटमध्ये आपलं नाव अजरामर करणाऱ्या अनेक खेळाडूंपैकी एक असलेल्या या अश्विनचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी चेन्नईमध्ये झाला होता.
त्याचे वडील चेन्नईमध्ये क्लब क्रिकेट खेळायचे. अश्विनने बीटेकची पदवी देखील मिळवलेली आहे. तो सर्वात उच्च शिक्षित भारतीय क्रिकेटपटू आहे. त्याला सहज कुठल्याही I T कंपनीत महिना चार लाखाची नोकरी लागू शकली असती, पण त्याची क्रिकेटची आवड बघून त्याला घरच्यांकडून क्रिकेट अकॅडमीमध्ये शिकण्यासाठी पाठवलं. क्रिकेट अकॅडमीमध्ये त्यांनी आपल्या खेळावर काम केलं. हवेतल्या हवेत बॉल वळवण्याच्या स्किलवर काम करून त्याने कॅरम बॉल डिलिव्हरीमध्ये महारत हासिल केली. पुढे राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी करत त्यानं दोन हजार दहा अकरामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण केलं. धोनीच्या कॅप्टनशिपमध्ये खेळून धुरळा उडवून दिला. महेंद्रसिंग धोनीने त्याला सर्वात जास्त वेळा चान्स दिला आणि अश्विन प्रत्येक वेळी त्याच्या विश्वासावर खरा उतरला. सी एस के पासून दोघांची मैत्री अधिकच घट्ट झाली. तब्बल चौदा वर्ष अश्विननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटवर राज्य केलं. सध्या अश्विननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून जरी रिटायरमेंट घेतली असली तरी तो I P L खेळताना दिसेल. दरम्यान यावेळच्या मेगा ऑक्शनमध्ये चेन्नई सुपर किंग्सनं त्याला नऊ पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांमध्ये विकत घेतलं असून तो या सीझनमध्ये चेन्नईकडून खेळताना दिसेल. म्हणजे पुन्हा धोनीच्या नेतृत्वात back to basic. I P एलमध्येही अश्विनने आत्तापर्यंत उत्कृष्ट कामगिरी केलेली असून तब्बल एकशे एकाहत्तर विकेट्स मिळून तो I P एलमधल्या टॉप पाच बॉलर्समध्ये आहे. तीन चार कॉन्ट्रोव्हर्सीचा अपवाद सोडला तर अश्विनसोबत आणखी काही वाद जोडलेले नाही आहेत. एका सर्वसामान्य घरातून पुढे येऊन आंतरराष्ट्रीय क्रिकेट विश्वात आपलं नाव अजरामर करणाऱ्या अश्विनची नेमकी कुठली मॅच तुमच्या लक्षात राहिली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.